पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी तुषार पवार तर कार्याध्यक्षपदी चंद्रकांत वानकर. सोलापूर शहरातील मानाचा पाणीवेस तालीम गणपती गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा पाणीवेस येथील कैलासवासी रामकृष्ण वानकर सांस्कृतिक भवन येथे पार पडली. यात दोन हजार पंचवीस सव्वीस नूतन पदाधिकाऱ्यांची निवड मंडळाचे सल्लागार चंद्रकांत वानकर व ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते तुषार बंडोपंत पवार यांची उत्सवाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी चंद्रकांत वानकर यांची निवड करण्यात आली.
पाणीवेस तालीम गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी माझी अध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो व दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पाडीन असं शब्द देतो.
पुढील पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष दिग्विजय नवगिरे, राहुल पवार, सेक्रेटरी अक्षय देवरे, सहसेक्रेटरी सूरज काटकर, रविराज हुरसुरे, खजिनदार राहुल काशीद, दिनेश नळे, लेझिम प्रमुख संतोष नायकू, मिरवणूक प्रमुख नागेश काशीद, प्रसिद्धी प्रमुख प्रसाद झुंजे यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर श्रींची आरती करून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
ची निवड मंडळाचे कार्याध्यक्ष आधारस्तंभ चंद्रकांत काका वानकर, तसेच मार्गदर्शक रामाकाका बलवान, तसेच युवक आधारस्तंभ विक्रांत मुन्ना वानकर यांच्या अध्यक्षतेखाली आजची बैठक पार पडलेली आहे. तरी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नूतन अध्यक्ष म्हणून सर्वांनी एकमताने तुषार बंडोपंत पवार यांची मंडळातर्फे निवड झालेली आहे.
पाणीवेस तालीम गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी माझी अध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो व दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पाडीन असं शब्द देतो.
गणपती बाप्पा.